लांबच्या लांब नुसत्या गाड्याच गाड्या. मराठ्यांनी जाम केलाय नव्वद ते शंभर किलोमीटरचा रस्ता. मराठे मुंबईच्या दिशेनं निघालेत आणि ह्या गाड्यांचा ताफा पाहता उद्या दुपारपर्यंतच मुंबई पॅक होईल असं दिसतंय. मुंबईमध्ये चक्का जाम लावावा लागेल अशा पद्धतीचे चित्र आहेत आणि मराठ्यांचा जो आकडा आहे तो दोन कोटीच्या घरात जाण्याची शक्यता आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. रस्ता आणि रस्त्यावर नुसत्या गाड्या, जिथं जाईल तिथं भगवा झेंडा, भगवे रुमाल आणि मराठा बांधवांची तुफान गर्दी. प्रचंड मोठा जनसागर जणू मुंबईच्या दिशेनं जातोय अशाच पद्धतीची ही चित्र आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली मराठा आंदोलनाची ही खरं तर चित्र आपल्याला पाहायला मिळतात. मराठा योद्धा, संघर्ष योद्धा manoj jarange patil मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत आणि उद्या मुंबईमध्ये manoj jarange पाटलांचं पाऊल पडणार आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती, गंभीर प्रश्नावरती आंदोलन करण्यासाठी जरांगे पाटील मुंबईत येत आहेत. मात्र मुंबईत जरांगे पाटील फक्त एकटे नाहीयेत, तर मुंबईच्या दिशेनं गावाखेड्यातनं मराठ्यांचा जनसागर जणू उसळल्याचं पाहायला मिळत आहे. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं एक एक गाडी अशा पद्धतीचं चित्र मुंबईच्या वाटेवर पाहायला मिळत आहे आणि उद्या दुपारपर्यंत मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कारण एवढ्या मोठ्या संख्येनं गाड्या जर मुंबईत घुसल्या तर अगोदरच मुंबईत गर्दी आणि त्यात पुन्हा एकदा मुंबईचं नाक दाबलं जाईल. मात्र मराठा आरक्षण मिळवण्यासाठी खरं तर हे प्रचंड महत्वाचं आहे. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या गाड्यांचा ताफा जर पाहिला तर उद्या दुपारपर्यंत मुंबई पॅक होईल अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळत आहे आणि जिथून जमल तिथून मराठे खरं तर घुसताना पाहायला मिळत आहेत. कुठूनही घुसा मात्र मुंबईत दिसा अशा पद्धतीची मोहीम मराठ्यांनी राबवली आहे. एक घर एक गाडी असं सुद्धा चित्र पाहायला मिळत आहे. गावाखेड्यातनं कोट्यावधीच्या संख्येनं मराठे खरं तर या मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटलांसारखा प्रामाणिक चेहरा मराठा समाजाला मिळाला आणि त्यामुळं मराठा समाजानं या चेहऱ्याला अगदी डोक्यावर घेतलंय. जरांगे पाटील म्हणतील ती पूर्व दिशा अशा पद्धतीनं म्हणत जरांगे पाटलांच्या पाठीमागं प्रचंड मोठा जनसागर उसळल्याचं पाहायला मिळतंय. उद्या दुपारपर्यंत मुंबई पॅक होईल आणि मराठ्यांची संख्या दोन कोटीच्या घरात जाण्याची शक्यता आहे. हा आकडा अधिकृत नाही, मात्र ट्रेंड मराठीच्या सूत्रानुसार दोन कोटीच्या पुढे मराठ्यांचा हा आकडा जाण्याची शक्यता आहे आणि दोन कोटी मराठे जर मुंबईत घुसले तर मुंबईची काय अवस्था होईल हे न सांगितलेलंच बरं. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.